नमस्कार प्रेक्षकांनो, नशीबवान मालिकेचा आजचा हा दुसरा भाग. तर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की रुद्र जो असतो तो आगीमध्ये जाऊन त्या मुलाला त्याने वाचवलेलं असतं आणि तो त्याला खांद्यावरती टाकून बाहेर घेऊन आलेला असतो. तर आता त्या मुलाची म्हणजेच मोनूची जी बहीण असते ती लीड हिरोईन असते आणि ती तिच्या भावाला शोधण्यासाठी लागलेल्या प्रचंड आगीमध्ये स्वतः घुसते आणि तिचा भाऊ तर ऑलरेडी रुद्रने त्याला बाहेर आणलेलं असतं हे तिला माहिती नसतं. आणि आगीमध्ये आगीचे लोट प्रचंड असतात, सगळेजण खूप मोठमोठ्याने ओरडत असतात, वाचवा वाचवा. आता भावाच्या प्रेमापोटी ती जी लीड हिरोईन असते ती डायरेक्टली आगीमध्ये जाते आणि तिच्या छोट्या भावाला वाचवण्याचा प्रयत्न करते. तर तिचा भाऊ आता रुद्राला म्हणतो, माझी बहीण आतमध्ये गेली आहे, प्लीज तिला घेऊन ये ना, अशी विनंती करतो, रडतो. तर रुद्र जो असतो आगीमध्ये जातो आणि तेव्हा या दोघांचे लहानपणीचे प्रसंग तिला आठवतात, कारण त्याच्या हातामध्ये जे रुद्राक्ष असतं त्याने सर्व काही तिला आठवू लागतं.